जय शंभूराय, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. छत्रपती शाहू फुले आंबेडकर थोर विचारवंतांचा जय जयकार असो. संत भगवान बाबा की जय.
सगळ्यात महत्वाचं सांगायचं जर झालं तर या ठिकाणी हे बघा, होळी साजरी करण्यात आलेली आहे आणि हे होळी अशी तशी नसून छत्रपती शिवाजी महाराजाच्या आणि आई तुळजाभवानीच्या पावनभूमीमध्ये हे होळी आज पेटवलेली आहे.
होळीचा दिवस.
परंतु ही होळी प्रतिकात्मक, ज्या संतोष देशमुखच्या परिवाराला न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी धनंजय मुंडे, वाल्मिक कराड व त्याच्या इतर 9 ते 8 ते 10-12 खंडणी खोराच्या प्रतिमेचे दहन करून या ठिकाणी होळी साजरी करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की महाराष्ट्रातील हे झोपलेले सरकार जे आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजित पवार यांना पुन्हा अजून या होळीच्या निमित्ताने नम्र विनंती करण्यात येते की तुम्ही संतोष देशमुखला लवकरात लवकर न्याय देण्याचं काम करा. जर संतोष देशमुखला जर न्याय जर नाही मिळाला तर महाराष्ट्रातील जनता या खंडणीखोराला, या नेत्याला अशी रस्त्यावर फिरू देणार नाही आणि त्यांची होळी केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी तुळजापूरच्या पावन नगरीमध्ये आज तुळजापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती चौकातील या ठिकाणी प्रतिकात्मक जे धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि त्याच्या इतर 8 खंडणीखोर जे आहेत, साठे, घुले, विले जे बी आहेत XYZ यांचे प्रतिकात्मक पुतळे जाळून या ठिकाणी होळी साजरी करण्यात आलेली आहे तुळजापूरच्या पावन नगरी. आणि या ठिकाणी आता काही वेळापूर्वी काही फोटो आणि फुटेज मी तुम्हाला पाठवीन, त्याच्यावरून लक्षात येईल. जर खरंच जर असाल ना तुम्ही मानणारे, आता तुम्हाला सांगतो, आम्ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत, संभाजी महाराजांचे वंशज आहेत, त्यांच्या शब्दाप्रमाणे वागतो आणि आमच्या धर्माला कुठेही गालबोट लावण्याचं काम करत नाहीत. अहो धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि खंडणीखोर, तुम्ही तुमच्या आता धर्माला नाही का, तुमची जात जी आहे ती माझीच जात आहे. अहो तुम्ही ज्या जातीत राहिला त्याच जातीमध्ये मी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या सगळ्यांच्या ताटाला ताट आणि 18 पगड जातीला उठत बसत खात पेत फिरले. आणि तुम्ही तुमचे जे 18 आता जे तुमचे 5, 50, 100, 200 धनंजय मुंडे, वाल्मिक कराडनं सांभाळलेले कोले कुत्रे आहेत ना, ते मला जातीवादी समजतात, माझ्यावर जातीवादी म्हणून पोस्ट करतात, माझ्या घरातील व्यक्तीवर नाही नको तशा शब्दात भाषात बोलण्याचा प्रयत्न करतात. अरे तुझी अवकात काय धनंजय मुंडे, मी म्हणतो तुझी अवकातच नाहीये.
तुझी अवकात आहे ना, तुझी शून्य अवकात आहे. तुला धन्या म्हणतो मी, धन्या. तुझी अवकात सुद्धा नाही धन्या. काय तू जर मुंडे साहेबाच्या सारखा जर खराच समाजसेवक आणि सर्व जनतेला घेऊन जर चालणारा जर असला असता ना, तुला साहेब म्हणला असतो, साहेब. धन्या धन्या. आणि वाल्मिक्याला वाल्मिक्याच म्हणतो वाल्या. अरे तुझ्यापेक्षा वाल्मिक ऋषी तर चांगला होता, जो सगळं सोडून चांगल्या कामाला लागला होता. अरे तू 21व्या शतकातले तुम्ही कोण आहेत माहितीये का? तो धनंजय मुंडे औरंगजेब मुघल आहे, मुघल. मग 25 ह्या संभाजी महाराजांचा बघितला का? संभाजी महाराजांचा पिक्चर महाराष्ट्रातील जनतेनं बघावा. अहो तो पिक्चर बघत असताना मला संतोष देशमुखची आठवण होत होती आणि त्याच्यासमोर फक्त मारणारा कोण दिसत होता माहितीये का? हा धनंजय मुंडे, हा वाल्मिक कराड आणि त्यांचे हे 9 खंडणीखोर दिसत होते. अहो या मुघलपेक्षा यांची विकृती किती बेकार हो. ते मुघल तर बरे होते, अरे किती बेकार मारले होते आमच्या धनंजय मुंडे, धनंजय देशमुखला. अहो रडणं सुद्धा, डोळ्यात पाणी सुद्धा राहिले नाही हो. किती बेकार मारलं सांगा ना. हा अरे माणूस विसरला तुम्ही पैशा पुढं, खुर्ची पुढं. अरे राजकारण बाजूला ठेवा, लाज वाटते तुम्हाला. अरे आम्हाला महाराष्ट्रात तू आमदार आहे म्हणून सांगायची सुद्धा लाज वाटते. अरे तू 20 वर्षात आमदार म्हणून काय केलंस आमच्यासाठी धन्या? ए धन्या ऐक, काय केलंस तू? लाईव्ह बघत असेल ना बघ, तुला जेव्हा माझा अंत करायचा तवा कर, कधी बी संपव मला. तुला मी म्हणतो तुझ्या पंकजा ताईनं काम काय केलं आमदार म्हणून, त्या खासदारनं काय काम केलं रे बीड जिल्ह्याचं, परळीचं काय काम केलं तुम्ही वाळव्यानं धन्यानं बिन्यानं काय केलं नाही आमदार खासदार म्हणून. लक्षात ठेवा, तुम्ही महाराष्ट्रामध्ये आमच्या परळीचं तीर्थक्षेत्र असणार हे पाचवं तीर्थस्थान आहे ना जे वैजनाथ महाराज, त्याला तुम्ही बदनाम करण्याचं काम केलं या धन्यानं वाल्यानं आणि त्याच्या 9 खंडणी खोरानं. लाज वाटते आम्हाला तुम्हाला आमदार आणि खासदार आणि धन्या वाल्या म्हणायचे सुद्धा. जर तुम्ही खरे असाल ना, तू जर असशील धन्या ऐक, तू खुर्चीला सोडणार नाहीस रे. खुर्चीवर बसून तू अजून कित्येक जणांचा संतोष देशमुख सारख्या कित्येक जणाला मारशील. अरे तुझे जर आजूबाजूला तुझ्या धनंजय मुंडे तुझे जे आता सध्या राहतोस ना, तू माझ्यावर काय बी म्हण, तुझ्या आजूबाजूला ज्या बंगल्यावर राहतोस ना, त्या बंगल्याच्या आजूबाजूचे जर खड्डे उघडले ना, खड्डे तर इथले कित्येक जणाला तू मारून तिथं पुरला असशील माहितीये का? मला किती वेळेस काय मला किती वेळेस बोलू तू, किती वेळेस बोलू मला, कुठे बोलू या बंगल्यावर कशाला? अरे तुझ्या धन्यानं मला परळीत राहू दिलं नाही, माझं अस्तित्व संपवून टाकलं, माझा परिवार संपवून टाकला. अरे किती अन्याय केला तू, तू माझ्यासारख्या माणसाला परळीतल्या एवढ्याशा. अरे मी तर सामाजिक काम करत होतो, राजकारण तर तुझ्या संगत केलं नाही आणि करणार बी नाही रे. तुझ्यासारखा एवढा बेकार माणूस मी आयुष्यात माझ्या बघितला नाही. आयुष्याचा माझा शेवट जरी झाला ना धन्या, लक्षात ठेव, तुझी अवकात सुद्धा नाही. अवकात काय म्हणतो मी धन्या, अवकात नाही तुझी. धनंजय मुंडे साहेब जर तू चांगला होतास तेव्हा म्हणलो आम्ही तुला धनंजय मुंडे म्हणलो, तुला डोक्यावर घेऊन नाचलो, पण तू ह्या अवकातीचा नाहीये धन्या, लक्षात ठेव. आणि तुझा तो वाल्मिक कराडेनं वाल्या, तुम्हाला महाराष्ट्र सरकारनं या देवेंद्र फडणवीसनं अजित पवारने किती बी वाचवण्याचा प्रयत्न करू द्या, परंतु हे छत्रपती भागालाच ना मागले छत्रपती, हे बघ दाखवतो तुला, हे छत्रपती बघ शिवाजी महाराज तलवार घेऊन उभा टाकले. काय उभा टाकला, काय म्हणतो मी, उभा टाकला माझा राजा छत्रपती शिवबा प्रत्येक चौका चौकावरी. अरे नजर त्याची तुझ्यासारख्या वाल्या आणि धान्यासारख्या कित्येक जणावरी. अरे येता जाता दिवस रात्र, येता जाता दिवस रात्र संभाजी राजे आणि छत्रपती शिवाजी राजांना राजे मी मुजरा करतो. प्रत्येक चौकातून येता जाता खरंच राजे मुजरा तुमच्यावरी. अरे आयुष्यात हे मान धन्या लक्षात राहू दे, तुझ्यासारख्या कोल्या कुत्र्यासमोर, काय म्हणतो, कोल्या कुत्र्यासमोर मान तुटल पण वाकणार नाही, लक्षात ठेव. तू काय कर माहितीये का, राजीनामा दे. तुला धन्या, काय म्हणतो मी, धन्या लक्षात आलं का? धन्या, धन्या आणि वाल्मिक कराड तुम्ही एवढे जे बेकार कृत्य केलं ना, लक्षात ठेवा. तुम्ही त्या धनंजय देशमुखच्या घरी जाऊन बघा रे, त्याची माय काय रडते, बाप काय रडते, अरे त्याचा भाऊ काय रडते, त्याची लेकरं दोन किलबिल्या होणी. तुझ्या घरावर असा एखादा प्रसंग येऊ दे, मी देवाला, आई तुळजा भवानीला, वैजनाथाला आणि सगळ्यांना साष्टांग दंडवत घालून बोलतो, माझं मरण जरी झालं तरी होऊ दे, पण देवा असा प्रसंग या खंडणी कोराच्या सगळ्या घरावर येऊ दे, या वाल्मिक कराडच्या घरावर येऊ दे, या धनंजय मुंडेच्या, त्याला वाचवणाऱ्याच्या सगळ्याच्या कुटुंबावर येऊ दे. अरे एखाद्या कुटुंबाचं दुःख काय असतं ना, तुमच्या घरातील व्यक्तीवर जेव्हा येईल ना तेव्हा तुम्हाला कळते की घरातला माणूस मेल्यानंतर काय असते. मरू द्या तुमच्या घरातल्या अशा द्या एखाद्याला फासावर चढू द्या, लवकर तिरडीवर जाऊ द्या, त्यांची काठी कुपाटी लावू द्या, त्यांना मडक्याला त्यांच्या जी समोरची असती ना आरतीचे तीन काट्या धरायला सुद्धा माणसं नसावी. एवढं म्हणून तुम्ही देवाला, छत्रपती शिवाजी महाराजाला वक या हे आहे का की अग्नी जळायली, या अग्नी जळायलेल्या अशा अग्नीमध्ये तुमचं खानदान कुटुंब तुमचं असंच जळून भस्म साचू दे. काय म्हणतो मी, तुमच्या अंत्यविधीला तुमच्या चार खांद्याला खांदेकरी सुद्धा नाही भेटले पाहिजे. तुम्हाला कोल्या कुत्र्यासारखं वडीत नेलं पाहिजे, कोल्या कुत्र्यासारखं. धन्या तुझी एवढी बेकार अवकात आहे, तू ह्या अवकातीतच नाहीये. अरे तुझे जे कोले कुत्रे 100-200 सांभाळलेले आहेत ना, ते कोले कुत्रेच तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतेत रे. नाचू दे बघ माझ्या आयुष्याचा मी कधी माहितीये का, तू जेव्हा मला ना माझ्यावर जेव्हा अट्रॉसिटी या वाल्मिक कराडच्या ह्याच्यातून केलतीस ना, त्यावेळेस मी माझं आयुष्य संपलंय म्हणून सोडून दिलतं. पण लक्षात असू दे, माझं जरी काही बी जरी झालं, मी नैसर्गिक रित्या जरी मेलो तर ना त्याला कारणीभूत म्हणून या धनंजय मुंडेला, या वाल्मिक कराडला आणि या आठ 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 ना या परळीतील त्याचे जे जेवढे कार्यकर्ते त्या धनंजय मुंडेच्या टोळीमधले सगळ्यावर माझ्या मृत्यूचा कारणीभूताचे काय करावं माहितीये का, यांना ह्यांना मेन कारणीभूत धरावा आणि ह्यांचेच हे माझे मरणाचे, मला संपविणाऱ्याचे हे षडयंत्र काय आहेत म्हणून यांच्यावर गुन्हे दाखल करावं वाल्मिक कराड धनंजय मुंडेवर, लक्षात असू द्या. मी पुन्हा अजून म्हणतो, अवाक हे प्रतिकात्मक हे माहिती आहे का कोणाच्या? आज धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि ते जे जे 9 खंडणीखोर आहेत ना, त्यांच्या अंत्यविधीची अशी राख होऊ दे म्हणतो मी देवाला. छत्रपती शिवाजी महाराजाला मागणी मागतो, देवा संतोष देशमुख या परिवाराला चांगलं न्याय मिळू दे. त्या संतोष देशमुख या परिवारासारखं महाराष्ट्रातल्या आणि माझ्या 18 पगड जातीतील कोणत्याच जातीतल्या त्याच्या घरचा कमविता आणि संतोष देशमुख सारखा कुठलाच माणसाला ह्या खंडणीखोर वाल्मिक कराड धनंजय मुंडेच्या माणसाने संपवण्याचं काम करू नये. आणि महाराष्ट्र सरकारचं, या पोलीस प्रशासनाचं आणि या महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांचं, यांचं सगळ्यांचं मी आभार मानतो. आणि पुन्हा धनंजय मुंडेला, वाल्मिक कराडला आणि त्याच्या 8 ते 9 खंडणीखोराला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि सर्व मंत्रिमंडळ, तुमचं येणाऱ्या अजून सत्तेमध्ये येणाऱ्या आणखीन काळामध्ये तुमचं हिंदुत्वाचं आणि तुम्ही जे महाराष्ट्राचं स्वप्न बघितलेलं आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माझे तर आहेत, माझ्या मागं कोण आहे मला सगळ्यांना माहिती आहे. मी ज्याच्यासोबत काम करतो, माझे जे मी आतापर्यंत फक्त कुठल्याही पक्षाचं काम केलं नाही, मी कुठल्या पक्षाचा सेवक नाही, फक्त छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराजांचा सेवक आहे आणि मराठा समाजासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार. 18 पगड समाज हा माझा आणि माझे जे गुरु आहेत ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू फुले आणि 18 पगड जातीतील सर्व माझे संत भगवान बाबा आहेत, बाकीचे सर्व आहेत म्हणजे संत भगवान बाबा, त्यांना तुम्ही ह्या महाराष्ट्रातील लोकांनी संत भगवान बाबाच्या एवढं कोणाचंच त्याग नाहीये, त्यांच्यामुळं या बाकीच्या बागडबिल्ल्यामुळं भगवान बाबांच्या बाकीच्या इतर समाजातील सर्व समाज बांधवांना कुणीही दोषी धरू नये. कारण गुन्हेगार कोण असतो माहितीये का? गुन्हेगारला जात नसते, लक्षात असू द्या. गुन्हेगार धनंजय मुंडे आहे, गुन्हेगार वाल्मिक कराड आहे आणि त्याचे हे 9 बागडबिल्ले कुठल्या जातीचे आहेत मला माहिती नाहीत, पण माणुसकीला काळीमा फासणारे हे धन्या वाल्या हे सगळेजण आहेत. म्हणून मी महाराष्ट्राला पुन्हा म्हणतो, माननीय मुख्यमंत्री साहेब अजित पवार साहेब, तुम्ही लवकरात लवकर या धन्याला, या वाल्याला, या धनंजय मुंडेला, वाल्मिक कराडला, त्याच्या 8 खंडणीखोराला लवकरात लवकर फासावर चढवा, नाहीतर महाराष्ट्र सरकार हे छत्रपती शिवाजी महाराजाचं शासन आहे. या महाराष्ट्रातील जनता, सर्वसामान्य जनता, 18 पगड जातीची जनता या धनंजय मुंडेला, या वाल्मिक कराडला आणि त्याच्या 8 ते 9 बागड. जय शिवराय, भगवान बाबा की जय. अरे भगवान बाबाला मनातून मानतो, मानतो की नाही परळीकरांनो?
माझे त्यांच्या समाजातील जे बी आहेत, समाज नाही म्हणत, माझेच आहेत तुम्ही. जे वांजारी समाज माझा आहे हो, तू किती बी म्हण, तुझ्या समाजातले तुझे 10% लोक सोडले म्हणून काय रे, 10% म्हणतो, कोणतरी 2 टक्क्याची कमेंट सोडली होती, 10 टक्क्याची. तुझा 10% समाज जर सोडला ना, 90% समाज लय भारी आहे धनंजय मुंडे, काय लय भारी. तुझ्यामुळं तुझा समाज बदनाम व्हायलाय धन्या, ए वाल्या, ए खंडणी खोरानो, तुमच्यामुळं महाराष्ट्रातील हा समाज जो माझा वांजारी समाज आहे ना, बदनाम व्हायला बदनाम. मरा जाऊन कुठेतरी तुम्ही फाशी घ्या, नाहीतर परळीच्या रेल्वे पटरीवर जाऊन मारा धनंजय मुंडे, नाहीतर परळीची ती मोठी लटकी चिमणी आहे का परळीच्या औष्णिक विद्युत केंद्राची, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांनी त्या धनंजय मुंडेने सगळ्यांनी त्या चिमणीवर जाऊन उडी मारा रे तुम्ही, तुमची अवकात नाही मारायची सुद्धा. चोर भाडे कुठले, धान्या कुठला, अरे हाड. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भगवान बाबा की जय, शिवाजी महाराज की जय, बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.